यंदाची खरेदी नाकोड सुपर मार्केटमध्येच. सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट. स्वच्छ, निवडक व स्वस्त किराणा व कपड्यांवर भव्य सूट. सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल. नाकोड सुपर मार्केट. ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड, फतेपुरुज नाका, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांनी कुटुंबासोबत आपला मतदानाचा हक्क बजावला असून नक्कीच जनता माझ्यासोबत असून माझा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया माणिकराव शिंदे यांनी दिली आहे.
नमस्कार. हो, मतदान झालं. आजची निवडणूक ही येवल्यात होत असली तरी ही निवडणूक महाराष्ट्राची निवडणूक आहे असं आम्ही समजतो आणि जनतेच्या दरबारात जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक असल्यामुळं निश्चितच या निवडणुकीमध्ये सामाजिक आणि राजकीय दोन्ही प्रवाह परिवर्तनाच्या मार्गाने जातात. त्यामुळे निश्चितच माझा विजय होईल अशी मला 101% खात्री आहे.